नमस्कार, माझे नाव आहे शिवम दत्तात्रय पाटील. मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. त्या कथेचे नाव आहे त्या कथेचे नाव आहे एक झाड. एका जंगलात एक असे मोठे झाड होते. त्या झाडाला एक असा आंबा लागला होता की असा आंबा लागला होता की तो सर्व आंब्यांपेक्षा वेगळा होता. दिसायला छान व रसाळ होता. त्या आंब्याच्या मनात असा विचार आला की आपण झाडावरून खाली उतरून गावात फिरायला जाऊया. तो झाडावरून खाली उतरून फिरायला लागला. घरंगळत घरंगळत तो गावाच्या दिशेने चालू लागला. थोड्या वेळातच त्याला एक ससा भेटला. ससा बोलला, आंब्या मला तुला खायचं आहे, आंब्या मला तुला खायचं आहे. ससा त्याच्या पाठीमागणे पाठीमागणं पळू लागला. आंबा पुढे ससा मागे, आंबा पुढे ससा मागे, तशीच ते गेली. ससा थकला. ससा तिथून पर परतला. आंबा काही थांबला नाही. तो तसाच फिरत गेला.
तिकडं तिकडं पण लिहायला लागणार बाथरूमचं.
तो तिकडे फिरत गेला.
पलीकडे. होय होय.
थोड्या वेळात त्याला एक मुलगी भेटली. मुलगी बोलली, आंब्या मला तुला खायचं आहे, आंब्या मला तुला खायचं आहे. आंबा बोलला, आधी पकड तर. मुलगी त्याच्या पाठीमागे पळू लागली. आंबा पुढे, मुलगी पाठीमागे, आंबा पुढे, ती तशीच फिरत गेली आणि मुलगी ती पण दमली आणि तिथून परतली. आंबा काही ऐकेना. तो तसाच पुढे गेला. थोड्या वेळात त्याला एक शिकारी भेटला. शिकारी बोलला, आंब्या मला तुला खायचं आहे. ती तशीच परत करू लागली. थोड्या वेळानंतर शिकारी पण थकला. शिकारी तिथून परत प परतला आणि थोड्या वेळात त्याला एक मुलगा भेटला. मुलगा पण तसाच करू लागला. मग तो आंबा एका त्याला एक युक्ती सुचली. आपण गवतात जाऊन झोपलो की आपणाला कोण काही त्रास देणार नाही. तो आंबा त्या गवतात जाऊन झोपला आणि तो तिथेच पडल्यामुळे तो सडला, त्यात किडे झाले, त्यामुळे तो तसेच झाला. तात्पर्य, घ कुठल्याही गोष्टीचे घमंडीपणा करू नये. धन्यवाद.